मी ठेवला होता चांगला तुम्ही तर पिशवीत बघायला पाहिजे आहे काय का.
आवाज घुमतोय तुमच्या तिकडे.
ओंकारचा मानव होता तो बघ, बैल गेला त्या.
कुठं आते सुमे?
शान भरून ठेवता गाडीला मला आव संध्याकाळी.
चल चल जाऊ. हे कुठं आहे?
तो दरवाजा लावायला सांगतो.
सुनबाई कुठे आहेत? चल शान भरतो. नानी आता दोन गुरा आली होती तुझ्या घरातनं भाकरी खाऊन गेली.
जेवायला नाही थांबवली.
मानते ना आपण.
आतमध्ये कोण चालला आपण खाली?
ती बाई आता परत येतात भाकरी खायला.
काय पाहुण्यांना हाकल दोघं दुपारचं जेवायला नाही थांबवीत.
चल
जाऊ दे कशाला,
जेवण करायचं मला टाइम नाही.
दूध देतील.
नको म्हणा दूध.
चल.
टंग टंग
तू कशाला घालतेस?
अरे हलतोय पावडा तो.
अरे खिला मारला आणलेला असता.
खिला.
चला टॉवेल उगाच आणला मग मी. टॉवेल ही व्हायचा तो. दाढीवर न्यायला ही भरताव गौरी, सुकवलेली गौरी ना मी, सुकवलेली गौरी आता भरू. अशी असते गौरी शेणाची.
म्हणजे साहेब पण असतात.
हा साहेब म्हणजे विंचू, विंचू असतात असे मम्मी म्हणते.
साहेब तू बाबा हा उगाच घातला सारखा शेण लागतो हाताला.
हा गावाकडचं असं साधं जीवन आहे पण मस्त आहे ते.
खाली पण आपलीच आहे का? खाली हा पुण्याच्या बाबा आपला म्हणजे आपलाच शेण आहे. पुण्याच्या बाबाने शेणा काढली रे हा त्यांच्या भाऊ.
असू दे.
आपल्याला एवढा पण नाही फुटणार.
हा
बाकी सगळं गावातलं पण होता. नानी तुम्ही हा ढिगारा घेतला नाही.
कुठला
घेतला नाही म्हणजे मीच देणार आहे तिला.
ढिगारे वाटून ठेवलेले.
हो आपल्याला एवढं शेण काय करायचं एका दाढीला.
कुणाचं तरी चांगलं होतं आहे की नाही? हा
हो चांगला होऊ दे.
देईल पैसे मला नानू.
कोण? नानूजी. तिथनं टाकीच्या इथनं तू दिसत नाहीस, टाकीच्या इथनं तू दिसत नाहीस. हा
मला कसला घेता बिगर आहे मधला?
हो.
हा तुझा डिगर आहे, हा तुझ्या नावावर आहे. ठेव.
घेतली का? तरी काढून ठेवला होता ना. आता नको मरण आता ना उन्हात ना.
तो मोठा पतला काय झाला काय माहित.
कुठला?
काय बाय माहिती काय केली त्या.
गेल्या वर्षी शेण न्यायची होतो. मी ठेवला होता चांगला. तुम्ही तर पिशवीत बघायला पाहिजे आहे काय का.
आवाज घुमतोय का तिकडे?
कोणताचा मानव होता तो बघ, बैल गेला त्या शिंद्यांच्या तिकडे.
मरून जा ना.
कुणाचा? तुमचा?
माहित नाही आमचा गेला हो.
<laughs>
मला देवपूजा व्हायची आहे, माझा गुरुवार आहे.
हा
आंघोळ करतात.
आमचा पण गुरुवार आहे.
मम्मी तिथं
तुमचा पण गुरुवार आहे?
मग
तुमचा गुरुवार खाऊन पिऊन.
हा सगळ्या गुरांचं शेण आहे आमचे.
हे काय मागत बसतो.
हा
काढली जाळ बोलते मुंगीच होती ना, दुसरा मुंगला असायचा.
मी धरू मम्मी.
नको, तू तिथंच बस, तू तिथंच बस. काय भराय येऊ नको. काय भराय नुसतं त्या पाच सहा कोटल्या त्या भरून ठेवायच्या काय आता.
त्यांचं नाव काय? त्या गावातल्या विलासना कधी ह्याच्यातच चालवला होता ना मम्मी विंचू, आणि मग डॉक्टर लगेच नेले.
हो, नेली.
हा
नेली ना डॉक्टर.
डॉक्टर लगेच नेले. मानसी भाकरी खाल्लीस काय?
नाही करायची आहे.
खाल्लं तरी नाही, खाल्लं तरी नाही म्हणेल.
हा काय पूजा?
नाही पूजा करायची.
देव पावा यावं ना.
गप, आज माझा माझा बकरा कापली.
नवरा मिलाय धर.
<laughs>
नवरा चांगला मिलाया, देवपूजा करते. नवरा नको. बरा झाला नको तर.
किती पोतल्या भरायच्या?
तेवढं भरायचं, बांधायचं नाही ते वर.
कुठल्या कुठल्या ह्याच्यावर खाली?
तर त्या पाखीला अजून सोडला नाही, गेलाय बायकोला घेऊन बाकीच सोडाय गेलाय.
अण्णा काकीला सोडा गेलं परशुरामला ते पालखी आहे ना, त्यामुळं जास्त. मी असं मग मी व्हिडिओ काढतो ना, तर लोक मला म्हणतात नुसता आई आणि बायकोलाच का कामही मग सांगतो वाटतं. त्यांना कुठं माहिती आहे
आपल्याला माहिती.
पडद्याच्या मागं आपण किती कामं करतो ते.
हो.
ते म्हणतात बायकोला नुसता सावकात जा म्हणतोय, सावकात जा म्हणतोय, बहिणीला आणि आईला म्हणतोस का नाही? <laughs> लोकांचं ह्याच्यावर लय लक्ष. मी म्हटलं आईला आणि बहिणीला काय, अनोळखी माणसाला पण मी म्हणतो सावकात जा, सावकात जा.
सकाळच
कुणाची काय ते?
दिलीप दिलीप बुरुटे, दिलीप बुरुटे. ही शेणकी फोडायला सांगतो, ती शेणकी फोडीत नाही तर नेहमी वाड्यातला शेण शेण काढाय माझ्या वाटतं.
कोण?
हिला म्हणलं ही शेणकी फोड, हा तो नको तसला शेण नको, नरम हवा असला.
हां असं नेतात ना,
शेणकी फोडायला काय चांगला
आपल्यामुळे कोणाचा वाईट होत नाही तो चांगला
चांगला मी मोकला करून ठेवला होता, फोडायला चांगली होती.
चांगला होते, सगळ्यांची भरभराट होते. संचिता कसं वाटतंय गावाकडं?
तसलं घेत.
सुट्टी संपली आमची.
सनप्रीत, सनप्रीत कसं वाटतंय?
या.
तिकडे वरच तिच्यासोबत.
कोण?
या म्हणतो.
मी भरू का आंबे?
तू चांगलाच तसं बोललास ना बा, आम्हाला भरून दे, आम्ही दोन खेपा टाकून येतो.
होईन चांगलं, लवकरच चांगलं होईल.
एकावर हरण टाकलेला होता खाली.
चांगलं लवकरच होईन मी मम्मी. आपण काय म्हटलेला, ला असाच बरा आयुर्वेदिकनी झाला, त्याच्यात आपण फसलेला. असू दे,
होईल म्हणून वाटला होता, तुझा काही एवढा वाटलं नाही बा तसाच राहील म्हणून.
असू दे.
मी म्हणलं बोलत लागल्या.
खातोस ते खा असं.
मस्त जरा मे महिना आंबे खायला तरी येईन.
मोकळ्या वातावरणात ना बरा वाटतो. कुठे काय
झाले ना एवढेच एवढेच घमेला आहेत, एवढेच पिशे भरूया ना, जास्त मोठ्या मोठ्या मम्मी भरू नको.
दोन तीन आहेत अजून.
मी बाबा मला होईल तेवढाच खा.
आजच्या व्हिडिओत आपण
हो घेतलं.
सुकवलेले गौरी शेण गाईगुरांचं असं आपण पसरून ठेवतो आणि त्याचे असे गौरी तयार होते, ते आपण दाढीवर भाजतो. बस बस झाल्या. आता ह्यांना न्यायचे, संध्याकाळी न्यायचे ना मम्मी?
तर तिसांच्या आधी 5च्या नंतर नेऊन टाकू तो. घरातल्या कामात चालले बाहेर नाही कुठे कुठेच बसायचं. घरातल्या कामात नाही काय करते बरोबर सगळा.
किती मस्त वाटतं आजूबाजूचं वातावरण. मधला ढिगारा कुणाला? नानीला मधला ढिगारा.
हो असं बाजू बाजून सगळा ह्याच्यात वर करून ठेवीन.
हां,
हा तिला
आणि ते दोन आणि हे आपल्याला ना
तो घेतला नाही 1000 रुपयाला दीपान लेंड्या काकाच्या.
कोणी? हां हां
आणि हा माणूसला 500 रुपयाचा.
हां.
तर तिकडं असं सगळा वही करून घेईन एवढी एका दाढीला.
तू शहरात बघितलीस ना अम्मे, गुरांचं शेण असे थप्प्या करतात आणि होळीला विकतात.
मग त्याचं मटण करून
<laughs>
आणखी काय बघ बसले बसू दे की थंड आला तर सरळ मटण. हा ह्याने कुठनं मटण आणलं होतं रात्री नाणीसनी बकऱ्याचा?
नानी
भारी बाई, बरा झाला आम्ही नाही खाल्ला.
नाही ती.